अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
भारतीय जनता पार्टीचा.
आमदार प्रशांत बंब साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो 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 भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा
खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आणि निवडणुकीची तयारी तशी भारतीय जनता पार्टी निवडणुकीपुरती करत नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बूथ प्रमुख हा दिवस रात्र पूर्ण 5 वर्ष हा जनतेमध्ये काम करत असतो. त्यामुळे अशी वेगळी तयारी करण्याची काही आम्हाला म्हणजे असं काही वाटलं नाही, पण लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सक्षम सरकार आहे. या मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रशांतजी बंब साहेब हे राज्यामध्ये सर्वात जास्त विकास निधी आणणारे आमदार म्हणून ओळखले जातात. वैयक्तिक योजनेच्या लाभामध्ये आमचा मतदारसंघ हा देशात नंबर 1चा मतदारसंघ आहे. त्यामुळे लोकांची एकदम चांगली प्रतिक्रिया आहे. लोकांच्या भावना आहे की केंद्रात राज्यात सरकार आहे, भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात महानगरपालिका येणार आहे, सॉरी जिल्हा परिषद येणार आहे. त्यामुळं आपलाही गटाचा जो उमेदवार आहे हा भारतीय जनता पार्टीचा असला तर विकासाची गंगा त्या ठिकाणी आणखी जोरात वाहन, त्यामुळे लोकांची चांगली प्रतिक्रिया.
बरं, आता तुम्ही मतदारसंघात फिरताय तर सगळ्यात जास्त समस्या कोणत्या तुम्हाला बघायला मिळतात?
लोकांच्या समस्या डेव्हलपमेंट ही अविरत चालणारी गोष्ट आहे. आपण एखादा रोड बनवला तर तो 5-10 वर्षांनी फुटणार आहे. त्यामुळे ज्या ज्या समस्या समोर येऊ लागल्या त्या ऑलरेडी आमदार साहेबाच्या माध्यमातून पूर्ण पहिले झालेल्या आहे. पण आता शेती रस्त्याचा जो विषय जो बावनकुळे साहेब यांनी सरकारने मांडला तो एक चांगला आणि मुद्द्याचा विषय आहे. त्यामुळं आमचं विजन तेच असणार आहे की आमदार प्रशांतजी बंब साहेबाच्या माध्यमातून आमच्या मतदारसंघामध्ये जेवढे रस्ते शेतीला जाणार आहे हे संपूर्ण करण्याचं उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे.
बरं, आता निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्य कशाला देणार तुम्ही?
सांगितल्याप्रमाणे शेती रस्त्याचा विषय एक महत्त्वाचा आहे. आमदार साहेबाच्या माध्यमातून मोठमोठे या ठिकाणी सौर ऊर्जेचे प्लांटेशन होऊ लागले, ते पूर्ण करून घेणे. शेतीचे रस्ते मंजूर होऊन आल्यानंतर छोटे छोटे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम असतात, हेवेदावे असतात, ते बसून सोडवायचे, ते कामं पूर्ण करून घ्यायचे. त्यानंतर शाळेचा एक विषय आहे शिक्षकांच्या बाबतीतला की सर्व शिक्षक मुख्यालय राहिले पाहिजे. त्याच्यानंतर चांगले दर्जेदार शिक्षण गरिबांच्या लेकराला मिळालं पाहिजे. ज्या छोटे छोटे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे यामध्ये अधिकारी त्या ठिकाणी राहत नाही, रुग्णांची खूप मोठी हेळसांड आहे, त्यामुळं त्या गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं आहे. आमचे याच्या अगोदरचे जिल्हा परिषदचे सदस्य सन्माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष LG Gaikwad साहेब यांच्या माध्यमातून मागील 5 वर्ष चांगले कामं झालेले आहे. पण मधल्या 3 काळामध्ये प्रशासक असल्यामुळं मग ती पंचायत समिती राहो, जिल्हा परिषद राहो, महानगरपालिका राहो, त्या ठिकाणी वाच नसल्यामुळे, लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या अधिकाऱ्यांचं थोडं आहे इश्यू, तर तो आम्हाला प्रामुख्यानं त्या ठिकाणी करावा लागणार आहे, सोडावा लागणार आहे.
बरं, जनतेला आता काय आवाहन कराल मतदानासाठी?
मी जनतेला एकच आवाहन करणार आहे की आपल्यासमोर ज्या ज्या पक्षाचे 3 उमेदवार आहे, तुम्ही एक त्यांचं सर्वांचं त्या ठिकाणी कम्पॅरिझन करा, तुलना करा की जे उमेदवार आपल्या समोर आलेले आहे यांनी अगोदरच्या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये काही लोकांचे कामं केलेले आहे का आणि निवडून आल्यानंतर हे कामं करू शकता का, हे करावं. आणि दुसरी गोष्ट अशी, ग्रामीण भागाच्या निगडीतच्या या निवडणूक आहे की आपला उमेदवार निवडून आल्यानंतर याला आपण हक्काने जी गाडी उभी करून काम करून घेऊ शकतो का, याला फोन करू शकतो का, हा फोन आपला घेऊ शकतो का, या गोष्टीचा विचार केलाच पाहिजे. कारण की ग्रामीण भागाच्या निगडीतली निवडणूक आहे आणि एक खूप महत्त्वाची निवडणूक आहे. आणि दुसरं मी आव्हान या ठिकाणी सर्व मतदार राजांना हे करतो की सर्व इथून तिथून गल्ली ते दिल्ली जर सरकार असलं तर कामाला खूप गती येते.
निश्चितच करणार आहे.
खऱ्या अर्थानं राजकारण हे विकासासाठी असतं आणि त्याच्याच माध्यमातून गेली 15 वर्षापासून या तालुक्याचे आमदार माननीय प्रशांत बोबम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वत्र विकास करत आहोत. परंतु त्यांच्या माध्यमातून जो काही विकास झाला तसाच विकास हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होत असतो आणि तो लोकांपर्यंत लाभ मिळवण्यासाठी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिल्हा परिषदेसाठी सौ प्रतीक्षा विकास कापसे व पंचायत समितीसाठी सौ उषा आनंदा काटकर यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. भविष्यात यांच्या माध्यमातून पंचायत समितीच्या योजना किंवा जिल्हा परिषदेची योजना या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांचा विकास कसा होईल हे उद्दिष्ट साधण्यासाठी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला सर्व मतदार बंधू भगिनींनी कमळ आणि शिनीवर मतदान करावं अशी आमची अपेक्षा आहे.
स्वतः प्रचार करत आहे.
भारतीय जनता पार्टी ही 365 दिवस काम करणारी पार्टी आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण की ही चळवळीतली पार्टी आहे. सतत निवडणूक म्हणून भारतीय जनता पार्टी कधीही काम करत नाही, तर सातत्यपूर्ण काही ना काही विषय घेऊन, सामाजिक विषय घेऊन जनतेमध्ये जाते. कामाची पार्टी म्हणून या पार्टीची या ठिकाणी ओळख आहे. आणि खेड्यापाड्यामध्ये लोकांना भारतीय जनता पार्टीचे मागच्या 9 वर्षापूर्वी, कारण दीर्घकाळाच्या नंतर या निवडणुका जिल्हा परिषदच्या होऊ लागलेल्या आहे, 9 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवार जिल्हा परिषदचे खुलताबाद तालुक्यातले तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचेच निवडून आले होते. यावेळेस सुद्धा तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचेच निवडून येणार हे 100% खात्री.
निश्चित.